वळूयात पुढच्या बातमीकडे. एखादी वस्तू चोरीला गेल्यानंतर ती पुन्हा सापडेल याचा विचारही आपण काही वेळेला करणार नाही. मात्र जळगावमध्ये 10 वर्षांपूर्वी चोरीला गेलेली बॅग जशीच्या तशी सापडली.
कानून के हात कितने लंबे होते हैं हे सांगायचं असेल तर त्याची साक्षीदार ही बॅग आहे. कारण ही बॅग साधीसुधी नाही, तर तब्बल 10 वर्षांपूर्वी हरवलेली आहे. त्याचं झालं असं, पाचोरा तालुक्यातले सचिन सोमवंशी महाराष्ट्र एक्सप्रेसनं पुण्याहून जळगावला जात होते. मात्र मनमाडजवळ त्यांची बॅग हरवली. त्यांनी पोलिसात तक्रार दिली आणि तब्बल 10 वर्षांनंतर बॅग पाहून कुटुंबियांना आनंदच झाला.
रेल्वे पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि 2007 मध्ये जी माझी बॅग रेल्वेतून चोरी गेली ती बॅग, त्याच्यातला सामान, त्याच्यामध्ये असलेल्या घड्याळ, माझं मोबाईल हे सगळं हस्तगत केल्यानंतर 2017ला त्या केसचा निकाल लागल्यानंतर पोलिसांनी जी जप्त केलेली बॅग होती आरोपीकडनं ती मला आज त्यांनी दिली.
विशेष म्हणजे चोरीला गेलेल्या बॅगमधली प्रत्येक वस्तू जशीच्या तशी होती.
2007 साली सचिन सोमवंशी यांची रेल्वे प्रवासात बॅग चोरी झाली होती. काही महिन्यानंतरच दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये चोराला पकडण्यात रेल्वे पोलिसांना यश मिळालं होतं आणि त्यानंतरच चोराने ही बॅग पोलिसांच्या ताब्यामध्ये दिली होती.
खरं तर रेल्वेत एखादी वस्तू चोरीला गेल्यानंतर ती पुन्हा परत मिळेल याची खात्रीच नसते. पण सोमवंशींना हा चकित करणारा अनुभव आलाय. या घटनेमुळं लोकांचा रेल्वे पोलिसांवरचा विश्वास मात्र वाढणार आहे. चंद्रशेखर नेवे, ABP MAJHA, Jalgaon.
तेव्हा असंही होऊ शकतं.